म्हणून काँग्रेस पासून तर पर्यंत सगळेच आय टी सेल रोज हे काम रोज आमदार आले अडीच लाख रुपये महिना गावातल्या तलाखाले चाळीस हजार रुपये महिना चाळीसशे पंचेचाळीस हजार रुपये महिना आणि गेले दोन पाय त्याला पंधराशे रुपये महिना अर्थ मिळणार दादाची दादागिरी किती आहे ते आम्ही दोन बारामती जाऊन सांगणार आहोत सांगणार आहोत सहा आता बोला बोला नाही तर मग आम्ही मारणार तुम्हाला काळामध्ये आणि आताला असणारी अवस्था जर आम्ही पाहिली काय झालेला आम्ही पाहिजे काश्मीरचा जो हल्ला झाला अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पडले दोन लोक आले आणि दोघांनी अठ्ठावीस लोकांना मारलं त्यांना तर मला वाटतं समोर आणून चितोळ्या ठरून टाकल्या पाहिजे पण दुसरी जबाबदारी या देशातल्या चौकीदारांना स्वीकारलेली पाहिजे का खाऊंगा असं म्हणणारा चौकीदार भ्रष्टाचारामध्ये अव्वल असणारा हा देश समोर जात आहे आणि इथं थांबला नाही तर दोन पाकळे इथं तरी चौकीदार मात्र बिहारमध्ये सभा घेत त्याचाही निश्चित झाला पाहिजे त्याचाही निश्चित झाला पाहिजे का बरं दोन हजार लोक होते पर्यटकामधला होऊ शकत ही माहिती असताना सुद्धा आम्ही एवढं दुर्लक्षित त्या ठिकाणाने का केलं मित्र सांगायचं तात्पर्य आपला हा विषय जरी नसला कोणावर टीका टिप्पणीचा विषय जरी नसला तर लक्ष लक्षात ठेवा आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये जात आणि धर्म हा नेहमी फडकत राहिला पाहिजे याचे छंदे तुमच्या अशा हातात आणि धोक्यात असले पाहिजे म्हणून <Santhropus> काँग्रेस पासून तर भाजपापर्यंत सगळेच आयटी सेल देते रोज ते काम करत रोज रोज सकाळी एक पोस्ट टाकला जातो ज्यामुळे तुमचे माथे तुमच्या डोक्याचा विचार हक्काच्या लढेच्या व्यतिरिक्त जातीच्या लढ्यामुळे लागला पाहिजे तुम्हाला व्यवस्थित त्याच्यातून टाळण्याचा प्रयत्न केला जातो मग इथल्या गरीबाच्या घराचा प्रश्न संपला पाहिजे आमच्या डोक्यातून नसला पाहिजे इथं शिक्षणाची अवस्था काय झाली ते आमच्या डोक्यात नसलं पाहिजे इथं आरोग्यासाठी का काय तळमळ करून मरत यवतमाळची एक बारा वर्षाची महिला ती हाफी दिवस होत नाही म्हणून नदीवर जर नदीत डुबून मरतं ही अवस्था भारताच्या पंच्याहत्तरव्या वर्षात चौदा तारखेला खांबार ज्याचं घर त्याच्या बाजूला असण तिथे रक्तदान करून सगळ्यांनी चा ते आंदोलन पुन्हा पेट ठेवायचं आहे दोन तारखेला पहिली सभा बारामती अजितदादा पवारच्या घरासमोर होणार आणि तिथे आम्ही सांगणार की तुम्हाला जातीभेद धर्मभेद परवडला पण पर अर्थभेद नाही परवडला अर्थभेद म्हणजे समजलं नाही आमदार अडीच लाख रुपये महिना गावातल्या तलाकडे चाळीस हजार रुपये महिना चाळीसशे पंचेचाळीस हजार रुपये महिना चा आणि जेले दोन पायी नाही पंधराशे रुपये महिना ही आहे अर्थभेद ही अर्थभेद दाट केली जे आम्ही पाहतो चौपटच्या भावना जात आम्ही जे शर्ट घालतोय त्याच्या किंटलाचे भाव काढले तर मित्र आम्ही सांगतोय सात पाच हजाराचा कापडा पण तयार केला तो जर विकला बाजारात तर त्याला पंचवीस हजार क्विंटलचे भाव हा अर्थभेद आहे आम्ही जातीबा भेद आणि धर्मभेदावर लढणारी माणसं नाही आहे आम्ही अर्थभेदावर लढणार आहोत आणि अजित दादाची दादागिरी किती आहे हे आम्ही भूत बारामध्ये जाऊन सांगणार आहोत त्याला तारखेला जाऊ होणारा हा प्रवासी रॅली दोन तीन तारखेला पंकजाताई मुंडे चार तारखेले बाबासाहेब पाटील पाच तारखेले राठोड आणि राठोडच्या घरासमोर अकोला बुलढाणा वाशिम अमरावती वर्धा या सगळ्या कार्यकर्त्यांना पाच तारखेला नऊ वाजेपर्यंत यवतमान याच तुमची तयारी आहे याची असं समजा लग्नच आहे आपल्याकडून या रे वाहना काय झाले आहे मी आपामुळे दिव्यांग बांधवावर माझा विश्वास आहे जर आपने ठाम द्या तो हर किसी को हलना पडता है, वो हला है कि किसी हलायंगे किती आणि तुम्ही एक विचार केला तर आम्ही पाहिजे पाच तारखेले नऊ वाजेपर्यंत तुम्हाला यवतमाळला यायचं आहे तिथून आपण जायचंय नागपूरकडे रवाना होऊ आणि मग मुख्यमंत्री आणि नितीनजी गडकरी कार्यसम्राट डांबराचे रोड क्वांटीकरण करणारे आमचे मंत्री लोक आता म्हणते का डांबरीकरण करतो पण कॉम्प्रिटीकरण परवडलं पर नाही आणि अकोल्यात तर अशी अवस्था आहे किती ठिकाणी रोड फाटला पताच लागेल त्या सगळ्या मंत्र्यांना निवेदन देत आम्ही थोडं आंदोलनाचं रूप बदललं आपण एक लाख लोक जमा करणार होतो नागपूरला हे आहे आमच्या भाव भेटत नाही कर्ज माफी सात बारा कोरा कोरा म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता त्याच्या बाबतीत ते काय बोलायला तयार नाही आणि आम्ही त्याला सांगणार आहोत सहा जूनला का आता बोला बोला नाहीतर मग आम्ही मारणार तुम्हाला टोला टोला तुम्हाला कष्टकरी जे काही असेल कामगारांना कट्टे वाहणारा असेल आमचा फेरीवाला असेल असल असत कष्ट करणारा माणूस अजूनही आम्ही पाहतोय उपचारापासून शिक्षणापासून आधी तर राहत घर त्याच्या नसिबी येत नाही मित्र जाती धर्माचे नाही म्हणून तिरंग आमच्या डोक्यात आहे तुमच्या आमच्या डोक्यातला पांड भावना बाहेर काढून टाका मै कहा बैठा हो इतके बजाय मै कितके लिए खडा हो ये बहुत महत्वपूर्ण होता जिथं पाय मारत तिथं पाणी पाडल्याशिवाय राहणार नाही नक्की तुम्हाला सांगते आज आपल्या एकोणीस मागण्या त्याचा शासन निर्णय निघाला काल परवा मी मुख्यमंत्र्याला के मेसेज केला फोन केला त्यांनी सांगितलं म्हटलं तुम्ही सहा जून पर्यंत एकवीस मागण्याचा जी आर निघाला पाहिजे आणि एकवीस मागण्याचा जी आर निघाला नाही तर आंदोलन कुठल्याही शैली कुठल्याही पद्धतीने घडू शकत सहा जून ला जे आम्ही करतो आहे ते कर्जमाफी मजुराचे प्रश्न घेऊन आणि दिव्यांगाचे सहा हजार रुपये सहा सहा हजार रुपये महिन्यासाठी आपण घडतो आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे